तुम्हाला मी सगळ्या पणत्या दाखवतो.
कमल कमल
जेवण बनवण्यासाठी भांडी, मडकी, पाणी पिण्यासाठी मडकी वगैरे इथे अवेलेबल आहेत. सुंदर सुंदर अशा डिझायनिंगमध्ये पणत्या अवेलेबल आहेत. कासवाची पंती आहे, अशी मडकी आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आता दिवाळी थोड्याच दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि सगळीकडे आता दिवाळीची खरेदी करण्याची सुरुवात झालेली आहे. तर आज आपण अशाच ठिकाणी आलेलो आहे जिथे आप-, आपण आज बघणार आहोत होलसेल रेटने प-, पंती कुठे मिळते ती. त्यासाठी आपण आज आलेलो आहे धारावी येथील कुंभारवाड्या येथे. तर मग चला आपण बघूया कुठे होलसेल रेटने पणत्या मिळतात त्या. तर मित्रांनो, तुम्हाला कुंभारवाड्यात जर यायचं असेल तर इथलं जवळचं स्टेशन आहे सायन स्टेशन आहे, किंवा तुम्ही माटुंगा रेल्वे स्टेशनवरूनही इथे येऊ शकता. तसेच किंग सर्कलवरूनही तुम्ही ह्या ठिकाणी येऊ शकता. मग चला आपण आता बघूया होलसेल रेटने पणत्या कुठे मिळतात त्या. आपण आलेलो आहे श्री पोट्री शॉप इथे, जिथे होलसेल रेटने आपल्याला पणत्या मिळतात. तुम्हाला मी सगळ्या पणत्या दाखवतो.
कमल कमल
ह्या पणत्या एक रुपयापासून स्टार्ट आहेत. त्या त्यांच्याकडे चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत वेगवेगळ्या कलरच्याही पणत्या अवेलेबल आहेत. ह्या सगळ्या पणत्या एक रुपयाला आहेत. ह्याही पणत्यांची डिझायनिंग पाहू शकता. ह्या वेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत. ह्या सगळ्या एक रुपयापासून स्टार्ट आहेत पणत्या. तर मग चला आपण आता आतमध्ये कलरफुल पणत्या बघूया. या पणत्यांची रेंज दहा ते पंधरा रुपये आहे. खूप सुंदर सुंदर अशा पणत्या द्या, कलरफुल अशा.
या पणत्या तुम्ही पाहू शकता, हे जोडीमध्ये दहा रुपयाला येणार. ह्या सगळ्या पणत्या जोडीमध्ये येतील. ह्या बारा रुपयाला पणत्या आहेत. खूप सुंदर सुंदर अशा पणत्या आहेत इथे. यांच्याकडे होलसेल रेटने पणत्या अवेलेबल आहेत.
वेगवेगळ्या कलरमध्ये अशा पणत्या आहेत. रस्त्यावरती तुम्हाला खूप स्वस्त दरात पणत्या मिळतील. याची प्राइस किती आहे? सेवन्टी रुपीज, ज्याच्यामध्ये पाच पीस येतील तुम्हाला. आणि इथे वेगवेगळ्या प्रकारच्या पणती आहेत, ज्या पंचवीस रुपयापासून स्टार्ट आहेत. ही पणती पाहू शकता, ही पन्नास रुपयाला पणती आहे, ज्या सिंगल पीस आहे, त्याच्यामध्ये पाच पणत्या तुम्ही लावू शकता. खूप सुंदर सुंदर आहेत. याची प्राइस किती आहे? पंचवीस रुपये आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला चार पीस येतील. खूप डिझायनिंगमध्ये यांच्याकडे पणती अवेलेबल आहे. याची प्राइस किती आहे मटक्याची? थर्टी रुपीज, तीस रुपयाला पाच पीस येतील. तर तुम्ही यांच्या छोट्याशा शॉपला जरूर भेट द्या. यांचं शॉप कुमकुम ज्वेलरच्या बरोबर समोरच आहे. तर इथे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये पणत्या अवेलेबल आहेत. शुभ चौ चौहान पोटरीस, इथेही खूप व्हरायटीमध्ये पणत्या अवेलेबल आहेत. चौहान अथर्व पोट इथे, जिथे तुम्ही पाहू शकता खूप सुंदर सुंदर अशा डिझायनिंगमध्ये पणत्या अवेलेबल आहेत. कासवाची पंती आहे, सुंदर अशा पंती आहेत. या कासवाच्या सिंगल पीसची किंमत चारशे रुपये आहे. ही पंती पाहू शकता. याची प्राइस किती आहे? शंभर रुपये आहे सिंगल पीस. तसेच समई टाईपची पंती इथे अवेलेबल आहे. याची प्राइस दीडशे रुपयाला आहे. ते वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये अशा पंत्या आहेत. तसेच छोट्याही मडकी तसेच छोट्या छोट्या पंत्याही इथे अवेलेबल आहेत. यांची प्राइस किती आहे? तीनशे रुपयाला शंभर येणार पीस. हे तीनशे रुपयाला शंभर पीस येणार. जर तुम्हाला स्वतःही विकायचे असतील तर तुम्ही इथे होलसेल रेटने तुम्हाला पंत्या मिळतील.
ही पंती पाहू शकता. एक ये क्या है?
बॉल है, बॉल शेप में दिया है.
बॉल शेप में दिया है.
हाँ, ये ओपन होता है यहाँ से, फिर अंदर दिया जला के वापस बंद करते हैं.
इसका प्राइस कितना है?
फिफ्टी रुपीज़ का है.
फिफ्टी रुपीज़ है.
ये एलिफेंट शेप का है.
हाँ,
ये दो पीस आएगा सिक्सटी रुपीज़ पे.
हे एलिफंटची दिवा आहे.
दिया दिया लगाने में. हाँ,
हा दोन पीसचे साठ रुपये आहे. बघू शकता किती सुंदर अशी पंती आहे.
ये बॉक्स दिया है, नीचे प्लेट रहेगा. ये बॉक्स अपन बाहर भी रख सकते हैं, रंगोली में वगैरह भी रख सकते हैं.
याची प्राइस किती आहे?
फोर्टी रुपीज़ का है.
चाळीस रुपयाला आहे.
हाँ,
अशी पंती आहे ही पण. यांच्याकडे खूप व्हरायटीमध्ये अशा पंत्या अवेलेबल आहेत.
ये टोटाइस दीवा है, छोटा वाला, वन फिफ्टी का है.
हां
ये ओपन होता है, अंदर डिश है नीचे, वहाँ पे दिया रखते हैं, ये रख देना है.
हां, ही बी सुंदर असा दिवा आहे. हा हा टॉर्टॉईसचा दिवा आहे. हा दीडशे रुपयाला आहे.
ये तुलसी शेप में
हे तुळशी आहेत ज्या तीस रुपयाला हे पॅकेट आहे.
तीस रुपया पैकेट.
याच्यामध्ये दोन पीस तुम्हाला येणार. खूप सुंदर अशी तुळस आहे.
आता आपण आलेलो आहे जेठवा अर्थन पोट. इथे घरगुती वापरासाठी लागणारे भांडी, मडकी, पिण्याच्या पाण्याची मडकी इथे अवेलेबल आहे. सुंदर सुंदर अशी मडकी आहे. तसेच जेवण बनवण्यासाठी अशी भांडी सुद्धा आहेत. वेगवेगळ्या प्रकारची मटकी आहेत. मटक्यांची प्राइस दीडशे पासून चालू आहे, ते यांच्याकडे साडेतीनशे चारशे पर्यंत मटकी अवेलेबल आहेत. ही अशी छोटी छोटी मटकी बघू शकता, ज्याच्यामध्ये आपण जेवण बनवू शकतो. प्राइस पन्नास रुपये आहे. खूप व्हरायटीमध्ये यांच्याकडे मटकी अवेलेबल आहे. अशी डिझायनिंग मटकी सुद्धा इथे अवेलेबल आहे. तसेच पाणी पिण्यासाठी अशी छोटी मटकी अवेलेबल आहे, ज्यांची रेंज अडीचशे पासून चालू होते ती साडेतीनशे चारशे पर्यंत आहे. खूप सुंदर सुंदर अशी घरगुती वापराची वस्तू इथे अवेलेबल आहेत. तसेच मातीची अशी भांडी सुद्धा इथे अवेलेबल आहेत. तर तुम्ही यांच्या दुकानाला जरूर भेट द्या. मित्रांनो, इथे होलसेल रेटने पणत्या तसेच मातीची भांडी इथे मिळतात. जर तुम्हाला स्वतःचा व्यवसाय जरी करायचा असेल तरी तुम्ही इथे येऊन होलसेल रेटने ती घेऊन स्वतः व्यवसाय करू शकता. तर ह्या कुंभारवाड्याला तुम्ही जरूर भेट द्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.